राज्यामध्ये निवडणुकांचा प्रचार प्रसार अगदी धूमधडाक्यात सुरू आहे. राज्यामध्ये नेमकं काय होणार, कोणाची सत्ता येणार, कोण पराभूत होणार, कोणत्या मतदारसंघामध्ये कोणता उमेदवार निवडून येणार, कोणता कोणाचा पराभूत होणार याची चर्चा मतदारसंघासह संपूर्ण राज्यामध्ये निवडणुकीची चर्चा आहे. जर तुम्ही गल्लीत पाहिलं, दिल्लीत पाहिलं, कुठं जरी पाहिलं तर सध्या निवडणुकाची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मग महाराष्ट्रातल्या विविध विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार, कोण पॉवरफुल ठरणार, कोणाची हवा आहे, कोणाची चर्चा आहे, याबाबत आपण सविस्तर काही माहिती विविध मतदारसंघामधून घेतलेली आहे आणि आपण एक एक मतदारसंघ पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत तो मतदारसंघ म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघ. कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार, कारण की या ठिकाणी असणारे जे तीन उमेदवार आहे या तिघांमध्ये अगदी जोरदार लढत होणार आहे. पण मात्र या तिघांपैकी कोण पॉवरफुल असणार आहे आणि कोण बाजी मारणार आहे हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज करणारे नाव म्हणजे हर्षवर्धन जाधव. आता हर्षवर्धन जाधव या अगोदरसुद्धा आमदार राहिलेले आहेत. त्यांनी या अगोदर एक दोन पक्षसुद्धा बदललेले आहेत आणि आमदारकीसाठी ते विविध पक्षामध्ये गेले, पण मात्र तरीसुद्धा ते त्या ठिकाणावर निवडून आले. त्यानंतर मात्र त्यांनी राजीनामा दिल्यामुळं त्यानंतर त्यांनी लोकसभेची निवडणूकसुद्धा लढवली होती. लोकसभेला सुद्धा मोठं यश त्यांना मिळालेलं होतं. दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाची मतं त्यांना छत्रपती संभाजीनगर लोकसभेला मिळालेली होती. पण मात्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा आहेत आणि या विधानसभा निवडणुकीत नेमकं काय होईल हे देखील आपल्याला पाहावं लागणार आहे. हर्षवर्धन जाधव हे कन्नड विधानसभा मतदारसंघामधून अपक्ष म्हणून उमेदवार आहेत, तर त्या ठिकाणी हर्षवर्धन जाधव यांना टक्कर देण्यासाठी त्या ठिकाणी संजना जाधव या सुद्धा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आहेत. संजना जाधव या रावसाहेब दानवे यांच्या कन्या आहेत आणि त्यांनी ही निवडणूक अगदी प्रतिष्ठेची केल्यामुळं कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये नेमकं काय होणार अशी चर्चा सध्या या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात रंगलेली आहे. आणि तिसरं नाव आहे ते म्हणजे उबाठा गटाकडून शिवसेनेकडून उमेदवार असणारे उदयसिंह राजपूत यांचं. उदयसिंह राजपूत हे दोन हजार एकोणावीसला निवडून आले होते, या मतदारसंघामधून आमदार झाले होते. पण मात्र पाच वर्षाच्या काळामध्ये मतदारसंघामध्ये त्यांचा जनसंपर्क असतील, केलेले कामं असतील, याच विकास कामांच्या मुद्द्यावर ते निवडणूक लढवत आहेत. पण मात्र मतदारसंघामध्ये उदयसिंह राजपूत यांच्या बाजूनं जास्त काही जनता बोलताना दिसत नाही. एकंदरीत त्यांचं काम मतदारसंघामध्ये बोलत नाही असं सुद्धा मतदारसंघातल्या जनतेनं सांगितलेलं आहे. त्यामुळं कुठंतरी उदयसिंह राजपूत हे कितव्या क्रमांकावर राहतात हे आपल्याला पाहावं लागेल. पण मात्र या मतदारसंघामध्ये हे मोठं नावाची चर्चा आहे ती म्हणजे हर्षवर्धन जाधव यांच्याच नावाची चर्चा आहे आणि त्या पाठोपाठ संजना जाधव यांच्या सुद्धा नावाची चर्चा मोठ्या प्रमाणात रंगलेली आहे. काही नावं हे अपक्ष आहेत आणि त्यांची सुद्धा चर्चा मतदारसंघामध्ये आहे. पण मात्र शेवटी आता निवडणूक निकालानंतरच चित्र स्पष्ट होणार आहे. पण तरीसुद्धा ही निवडणूक रावसाहेब दानवे यांनी अगदी प्रतिष्ठेची केलेली आहे, कारण की भोकरदन विधानसभा मतदारसंघामधून रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे हे निवडणूक लढवणार आहेत आणि इकडं कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांच्या कन्या संजना जाधव या निवडणूक लढवणार आहेत. आणि कन्नड विधानसभा मतदारसंघ, भोकरदन विधानसभा मतदारसंघ या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये एक मतदारसंघ येतो आणि तो विधानसभा मतदारसंघ म्हणजे सिल्लोड. म्हणजे सिल्लोडचं जे गणित आहे, सिल्लोडच्या गणितावरच या दोन मतदारसंघाचा निकाल लागतो, कारण की सिल्लोडचे आमदार हे अब्दुल सत्तार आहेत आणि अब्दुल सत्तार यांची ताकद सिल्लोड मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आणि ती ताकद जर रावसाहेब दानवे यांना वापरायची असेल तर अब्दुल सत्तार यांच्याजवळ जावं लागेल, कारण की मागच्या काही दिवसांपासून त्यांच्यामध्ये मतभेद निर्माण झालेले होते लोकसभेचा निकाल लागल्यानंतर. मग हेच कुठंतरी मतभेद जुळून घेत रावसाहेब दानवे हे पुन्हा एकदा अब्दुल सत्तार यांच्या जवळ गेले, झालेले वाद मिटून टाकलेत आणि कन्नडची जागा आणि भोकरदनची जागा मिळवण्यासाठी त्यांनी त्यांच्या परीनं यश मिळवलेले आहेत. जर खरंच रावसाहेब दानवेंना या ठिकाणी यश आलं तर त्यांची कन्नडमध्ये जागा निघू शकते असं सुद्धा बरेच जण सांगतात. पण मात्र त्यांची त्यांनी त्यांची गण गणितं जुळून आणल्यामुळं त्याचा प्रभाव स्थानिक मतांवर होणार नाही. त्यामुळं स्थानिक जे मतदार आहेत ते हर्षवर्धन जाधव यांच्याच पाठीमागं खंबीरपणानं ठामपणानं उभा आहेत, कारण की हर्षवर्धन जाधव हे अनेकांची कामं करण्यासाठी पुढं येत असतात, प्रत्येकाचा फोन उचलतात, त्यांना सहकार्य करतात, त्यांच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतात, रस्त्यावर उतरतात. त्यामुळं जास्तीत जास्त ताकद हर्षवर्धन जाधव यांच्याच पाठीमागं असल्याची शक्यता आहे. म्हणून हर्षवर्धन जाधव कुठंतरी कन्नड विधानसभा मतदारसंघामध्ये बाजी मारू शकतात अशीच शक्यता आपल्या ठिकाणी वाटते. आता ही फक्त शक्यता आहे, खरा निकाल निकाल तेवीस तारखेला लागणार आहे आणि मग चित्र स्पष्ट होणार आहे. पण आता तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.